राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मनसेची महत्त्वाची बैठक आज आहे. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी सकाळी अकरा वाजता ही बैठक होणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमधील नेते, सरचिटणीस आणि पदाधिकारी यांची उपस्थिती या बैठकीसाठी असणार आहे. महापालिका निवडणुकांआधी मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे प्रचंड आक्रमक झालेली आहे. त्यामुळे आता आजच्या या मनसेच्या बैठकीत सुद्धा नेमकी काय चर्चा होते, काय निर्णय घेतले जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. आवेश, आजच्या बैठकीत नेमके कुठले महत्त्वाचे मुद्दे मनसेकडून उपस्थित होतील?
त्रिस्तरीय समितीमध्ये इंग्रजी, हिंदी आणि मराठी हे तीन भाषा अनिवार्य केल्या. त्यानंतर मनसे आक्रमक झाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे झाले, त्यांनी एक फेसबुकवर एक सोशल मीडियावर एक पोस्ट केली. त्यात त्यांनी हे सांगितलं, आम्ही आम्ही हिंदू नाही, आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही. पण याच पार्श्वभूमीवर आज मनसे पुन्हा आक्रमक झाली. जागोजागी बॅनर सुद्धा लावण्यात आले. आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तातडीची बैठक बोलवली आहे. या बैठकीत पुढची रणनीती काय असेल, मनसे मराठीबद्दल कुठली भूमिका घेईल त्यावर सुद्धा चर्चा होणार आणि जागोजागी मनसे आक्रमक होणार. शाळेत शाळेमध्ये सुद्धा मनसे पदाधिकारी जिल्हाध्यक्षांना निवेदन देणार देण्यास ते आदेश काही दिवसानंतर राज ठाकरे देतील आणि त्यांना सुद्धा सांगण्यात येतील की मराठी ही सक्तीची भाषा आहे आणि मराठी आमची भाषा आहे आणि तुमच्या मराठी भाषेतच विद्यार्थ्यांना शिकवा, हे सुद्धा राज ठाकरे करण्याची शक्यता आहे.
जी
बैठकीत आता राज ठाकरे काय आदेश देतील ते बघावं लागेल.
जी जी आवेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.